नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, News Agri channel आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, अत्यंत महत्त्वाचं असं अपडेट आलेलं आहे कर्जमाफीच्या संदर्भात. राज्य सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून आपल्याला सांगण्यात आलं होतं की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहोत आणि त्याचबरोबर तीस जूनपर्यंत ही कर्जमाफी करू असं सुद्धा आश्वासन देण्यात आलं होतं. आणि त्यानंतर परत परत एकदा कृषी मंत्री भरणे मामा यांच्या माध्यमातून सुद्धा कर्जमाफीच्या संदर्भात काही माहिती देण्यात आलेली आहे आणि कर्जमाफी हे एकदा परत सांगण्याचं काम म्हणजेच कर्जमाफी ही तीस जूनपर्यंत केली जाणार असं सुद्धा कृषीमंत्री भरणे मामा यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. आणि आता जे काही सहकार विभाग असेल त्या सहकार विभागाच्या माध्यमातून कार्यकारी समितीच्या माध्यमातून बँकेचे जे काही बँके बँकेतील बँकर जी काही समिती असेल त्या समितीला काही सूचना देण्यात आलेल्या आहे, काही परिपत्रक पाठवण्यात आलेले आहे आणि या परिपत्रकाच्या माध्यमातून आता कर्जमाफीची जी काही प्रक्रिया असेल ती सुरू करण्यात आलेली आहे. अर्थातच काय तर जे काही बँकेचं कर्ज घेतलेले शेतकरी असेल त्याची माहिती जमा करण्याचं काम सुरू झालेलं आहे. म्हणजेच काय तर एन पी ओमध्ये जे काही शेतकरी असतील ते किती वर्षाचे किती वर्षापासून गेलेले आहेत आणि त्याचबरोबर ओव्हरड्यू म्हणजे नेमकं काय, म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी नेमक्या कोणत्या केली जाणार आणि किती वर्षापर्यंत केली जाणार. अर्थातच दोन हजार एकोणीसपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज ही कर्जमाफी देण्यात आली होती आणि त्यानंतर आता दोन हजार एकोणीसची कर्जमाफी असेल, दोन हजार सतराची कर्जमाफी असेल किंवा दोन हजार पंचवीसपर्यंत कर्जमाफी असेल किंवा सव्वीसपर्यंत कर्जमाफी असेल, नेमकी ही कर्जमाफी किती वर्षापर्यंत केली जाणार आणि यामध्ये कोणते शेतकरी पा पात्र असणार याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणून जर आपण एक चूक केली तर आपण कर्जमाफीसाठी जे काही पात्र असणार आहोत ते अपात्र होण्याची शक्यता आहे. म्हणून हा व्हिडिओ शॉर्टमध्ये बघायला सुद्धा विसरू नका, कारण तर चॅनलवर नवीन असेल तर लगेच या साईजला एक सबस्क्राईबचं काळं किंवा तांबडं बटन दिसेल तुम्हाला, त्याच्यावरती क्लिक करा आणि सबस्क्राईब करा. तर मंडळी, ज्या अर्थी राज्य सरकारच्या माध्यमातून आणि त्यांच्या वचननाम्यात सांगितल्याप्रमाणे भाजप सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, आमचं जर सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असं एक आश्वासन देण्यात आलं होतं. आणि त्यानंतर बच्चू कडू असतील, रविकांत तुपकर असतील, स्वाभिमानी शेतकरी संघटना असतील आणि शेतकरी वर्ग असेल यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात उठाव करण्यात आले होते. आणि त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून अर्थातच भाजप सरकारच्या माध्यमातून आपल्याला एक आश्वासन देण्यात आलं होतं आणि तीस जूनपर्यंत ही कर्जमाफी करू असं सुद्धा सांगण्यात आलं होतं. आणि अखेर आता सहकारी विभागाच्या माध्यमातून आणि कार्यकर्ती समितीच्या माध्यमातून गठीत केलेल्या समितीच्या माध्यमातून बँके बँकरला काही माहिती घे जमा करण्याचं काम सुरू झालेलं आहे, बँकरला काही सूचना देण्यात आलेल्या आहे आणि बँकरच्या माध्यमातून आता जी काही बँकेची कर्ज प्रक्रिया असेल ती सुरू करण्याचं काम सुरू झालेलं आहे. अर्थातच काय तर N P A N P A म्हणजे आपण समजून घ्या, जर आपलं तीन वर्ष अगोदरचं कर्ज असेल, आपण सलग तीन वर्ष जर थकीत गेलेलं असेल, म्हणजेच आपण कोणत्याही प्रकारचा बँकेचा व्यवहार केला नसेल किंवा जे काही आपण बँकेचं कर्ज घेतलेलं असेल त्याची परतफेड केली नसेल तर असा जो काही असा जो काही शेतकरी असतो तो एन पी एमध्ये जातो, म्हणजेच अर्थातच त्याची बँकेचं ब-, कर्ज भरण्याची कुवत नाही अशा पद्धतीचं आर बी आयच्या माध्यमातून सांगितलं जातं किंवा बँकेच्या माध्यमातून तशा पद्धतीच्या सूचना दिल्या जातात. म्हणून हा शेतकरी एन पी एमध्ये जातो. आता एन पी एमध्ये गेलेल्या शेतकऱ्यांची जी काही माहिती असेल ती गोळा करण्याचं काम सुरू झालेलं आहे बँकरच्या माध्यमातून आणि समितीच्या माध्यमातून. त्याचबरोबर ओव्हरड्यू म्हणजे काय, ओव्हरड्यू सुद्धा आपण समजून घ्या. जर आपण बँकेचं कर्ज घेतलेलं असेल आणि त्या बँकेच्या कर्जाला बारा महिने झाले असतील आणि त्या बँकेचं आपण कर्जाची परतफेड केली नसेल आणि त्याचं जे काही व्याज असेल आणि व्याजाची आणि मुद्दल रक्कम हे काही असते त्याचं ओव्हरड्यू होतं. म्हणजेच अर्थातच काय तर आपल्याला जर तीन रुपये टक्का पडत असेल तर त्याची रक्कम ही वाढवल्या जाते, पाचपर्यंत जाते किंवा सहापर्यंत जाते आणि त्यानंतर तो शेतकरी ओव्हरड्यूमध्ये जातो. अशा पद्धतीची जी काही माहिती असेल ती बँकर समितीच्या माध्यमातून, कार्यकारी समितीच्या माध्यमातून, बँकेच्या, अ, माध्यमातून हे सरकार सरकारला म्हणजे अर्थातच काय तर राज्य सरकारला ही माहिती देण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि बँकेची जी काही माहिती असेल ती गोळा करण्याचं काम सुरू झालेलं आहे. अर्थातच काय तर आता दोन हजार, अ, सॉरी दोन हजार पंचवीस म्हणजेच काय तर तेरा अकरा दोन हजार पंचवीस आणि या दरम्यान शेती पिकाचं सुद्धा मोठ्या प्रमाणात झालं होतं, नुकसान झालं होतं आणि जे काही, अ, नुकसान झालेलं दोन हजार पंचवीसपर्यंत अर्थातच काय तर एकवीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंत ही माहिती जो जमा करण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि ही जी काही माहिती असेल ती, अ, एकवीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंत ही कर्जमाफीची जी काही माहिती असेल ती प्रक्रिया, अ, समजून घेण्याचं काम किंवा जी काही माहिती असेल ती गोळा करण्याचं काम सुरू झालेलं आहे. म्हणजेच राज्य सरकारचं काय धोरण आहे माहिती आहे का, जर दोन हजार पंचवीसपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची असेल तर तीच माहिती सध्या गोळा करण्याचं काम सुरू झालेलं आहे. अर्थातच काय तर जे काही बच्चू कडू असतील आणि, अ, विद्वान लोक असतील किंवा शेतकऱ्यांचे जे काही नवले साहेब होते त्या ज्यांच्या माध्यमातून वारंवार शेतकऱ्यांच्या संदर्भात काही उठाव करण्यात आले होते आणि नवल नवले साहेब हे एक, अ, चळवळीतले आणि शेतकऱ्यांच्या, अ, प्रश्नाची मार्गी लावण्यासाठी जे काही चळवळ असते त्यांना चांगलाच अभ्यास होता, म्हणून त्यांनी सुद्धा सांगितलं होतं जर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं असेल दोन हजार पंचवीस किंवा सव्वीसपर्यंत तर ही सव्वीसपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशा पद्धतीचे नवले साहेबांचं सुद्धा एक आव्हान होतं राज्य सरकारला. आणि म्हणूनच राज्य सरकारच्या जे काही धोरण चालवलेले आहे हे कुठेतरी थांबलं पाहिजेत आणि दोन हजार सव्वीसपर्यंत शेतकऱ्याची शेतकऱ्यांची कर्जमाफी ही झाली पाहिजेत असं सुद्धा नवले साहेबांच्या माध्यमातून आणि शेतकऱ्यांच्या माध्यमातून, अ, विचारणा केली जात आहे. आणि त्याच पद्धतीने आता एन पी एवाले आणि त्याचबरोबर ओव्हरड्यूवाले या शेतकऱ्यांची माहिती जमा करण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि एकंदरीत जी काही शेतकऱ्यांची माहिती जमा होईल आणि त्यानंतर परत एक राज्य सरकार जे एक पोर्टल विकसित करेल आणि ज्या पद्धतीने आपल्याला दोन हजार सतरा असेल, दोन हजार एकोणीस असेल या दरम्यान आपण जशा पद्धतीने के वाय सी केल्या होत्या त्याच पद्धतीने शेतकऱ्यांच्या के वाय सी केल्या जाऊ शकतात आणि त्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी जी काही असेल ती केली जाऊ शकते. आता जे काही आर बी आयच्या नियमाप्रमाणे जर एखादा शेतकरी रेग्युलर असेल किंवा बँकेचं कर्ज नेहमी परतफेड करत असेल तर अशा शेतकऱ्यांचं कर्ज भरण्याची किंवा त्याची कुवत असते असं आर बी आय म्हणते. आणि म्हणून आर बी आयच्या नियमाप्रमाणे जर आपण रेग्युलर असाल किंवा आपण व्याजाचे जे काही समजा आपल्याकडे बँकेचं कर्ज आहे तीन लाख रुपये आणि यावर्षी आपण त्याचं व्याज व्याज भरून जर आपण नवीन जुनं नवं जुनं जर केलं असेल तर अशा शेतकऱ्यांची सुद्धा कर्जमाफी ही होऊ शकत नाही, कारण तर आर बी आयच्या नियमाप्रमाणे. परंतु आता जे काही स्वाभिमानी शेतकरी संघटना असतील, शेतकरी वर्ग असतील यांच्या माध्यमातून काय उठाव केला जाते आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी ही किती लाखापर्यंत केली जाते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु अत्यंत एक आनंदाची बातमी आहे आणि सुखदायक ही बातमी आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची जी काही प्रक्रिया असेल ती सुरू झालेली आहे आणि लवकरच शेतकऱ्यांची जी काही कर्जमाफीची गोड बातमी असेल ती लवकरच शेतकऱ्यांच्या पदरात पडावी अशी एक आपल्या चॅनलच्या वतीनं एक विनंती करतो आणि शेतकऱ्यांना सुद्धा एक आवाहन करतो. आपण जर आतापर्यंत फार्मर I D काढली नसेल तर आपल्याला फार्मर I D काढणं महत्त्वाचं असणार आहे. जर आपण फार्मर I D नाही काढली तर मात्र आपण कर्जमाफीसाठी पात्र ठरणार ना ठरणार नाहीत. म्हणून आपण आतापर्यंत फार्मर नस I D काढली नसेल तर ती काढून घ्या. हीच एक महत्त्वाची.